अर्थाने आदिवासी धनगर साहित्य संमेलन साजरं झालेलं आहे. लातूरला जे संमेलन साजरं झालं होतं त्यालाही मी हजेरी लावली होती. संभाजीराव सुळ साहेबांनी खूप मोठं चांगलं नियोजन केलं होतं, पण ते शहरात होतं. तर मी आपला जास्त वेळ न घेता आज या ठिकाणी जे सगळे कवी आलेले आहेत, या प्रत्येक कवीने दोन दोन कविता आपल्या या ठिकाणी म्हणायच्या आहेत. मी प्रत्येकाचं नाव वाचतो. आपलं नाव? हा हा ठीक आहे. मी प्रत्येकाला एका क्रमाने बोलवतो, त्यांनी आपलं नाव थोडक्यात परिचय सांगून आपल्या दोन कविता म्हणायच्या आहेत. धन्यवाद. Thank you.
माझं नाव भारत रामचंद्र गाठशेडी. मी प्रॉपर शेतकरी आहे आणि शेतकऱ्यावर गाणी तयार करतो, धनगरी गीत गीत करतो. पण येते आता मी सर्वांना विचारणार, माझ्या प्रश्नाचं उत्तर जो देईल तोच खरा कवी.
एका वेळी एक कविता, नंतर दुसरा राऊंड.
एक ओके. पाच सात महिने झाले तर भानगड आपल्या आपल्यात कशाची चर्चा चालू आहे? चर्चा कशाची चालू आहे? बा पाच सात महिने झाले. ओके. आता त्या आरक्षणावरच्या कविता तयार केल्या येत येत. मी शेतकरी गीत गाणार होतो, पण आता आरक्षणाचीच कविता गाणार मी. येते तयार केली तालेवर. कवितेचं नाव समान समान नागरिक कायदा. मागच्या पुढच्याला जन्मोजन्मी होईल फायदा. माकड वाढण्याचा एकच साथ, आरक्षणासाठी तुम्ही आम्ही घालता वाद. सर्वांना करा सारखं, कोणाचं कोणच मिळत नाही कोणाला परक. कोणाच्याही देऊ नका संर देऊ नका संरक्षण, सर्वांना द्या सारखं आरक्षण. भारत देशात जन्मतात, भारत देशातच मरतात. शेवटी सोबत काय न्यायचं, शेवटी इथे ठेवून जायचं. लोक करतो हेवा देवा, तू कोणी कोणाला नाव ठेवा. दोन मिनिटं फक्त शेतकरी गीत गाऊन भल ओ भलगडी दादा भल, भल ओ भलगडी दादा भल. कुणब्याला सावकाराचा हाय लई कार, दारात घेऊन येतोय मोटार कार. ओ भलगडी दादा भल. आट्या काढतोय काढता, व्यापारी करतोय तीनदा चाळण. कुणब्याची होती गाळण. ओ भलगडी दादा भल. मालाचा मालक होतोय दलाल, कुणब्याला केलं सर्वांनी हमाल. ओ भलगडी दादा भल. शेतू शेत झालं ऊस ओ कांद, कुणब्याचा जन्म जन्मी हाय वांद. ओ भलगडी दादा भल.
कुणब्याच्या खिशात काही नाही, सार जग कुणब्यावर हाई ओ भलगडी दादा भल. दोन हजार पाचाच्या निघतील नोटा, तवा कुणब्याचा निघल काटा ओ भलगडी दादा भल. शिमग्या पाडव्याला होतय खळ, कुणब्याला किती आयसळ ओ भलगडी दादा भल. शिमग्या पालव्याला होतय खळ, सावकाराचं व्याजच तेवढं सरत, आत्महत्या करून मरत ओ भलगडी दादा भल.